जेवण झालं आणि जेवण अप्रतिम झालं होतं. खरं सांगते मी तुम्हाला, नक्की भाजी ट्राय करा. आणि परिबेलाला मी मेडिसिन दिलेली आहे, जस्ट सर्दी आहे थोडीफार त्यांना म्हणून, आणि त्यांना सांगते आता. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 9:45 झालेले आहे आणि आज आहे संडे आणि 2 दिवस व्हिडिओ आला नाही. त्याचं कारण हे का मी कम्युनिटी पोस्ट पण टाकली होती का परीला बरं नव्हतं, कंटिन्यू सर्दी होती तिला आणि खोकला पण मध्ये स्टार्ट झाला होता. त्यामुळे मला ना व्हिडिओ शूट करायची इच्छाच झाली नाही, कारण की मुलांना बरं नसलं का मग अजिबात इच्छा होत नाही. तर आता तिला बरं वाटतंय, मेडिसिन दिली आणि त्यानंतर मग घरातले जे आपले घरगुती उपाय असतात तर ते मी कंटिन्यू करत होते आणि मग आता तिला बरं वाटतंय. तर उद्या जाईल स्कूलला आणि शुक्रवारी तिला स्कूललासुद्धा पाठवलं नव्हतं. गुरुवारी जेव्हा ती आली स्कूलमधनं तर तिला कंटिन्यू ना सर्दी झाली होती, म्हणजे कंटिन्यू नाक गळत होतं डायरेक्ट असं. तर मग रात्री बघितलं, मग सर्दी वाढली, त्यानंतर मग खोकला पण स्टार्ट झाला आणि मग त्यामुळे मग तिचीच काळजी घेत होते 2 दिवस. आणि मग आता तिला बरं वाटतंय, म्हणजे आता एकदम फ्रेश आहे ती. तर म्हणून मग आता मग व्हिडिओला सुरुवात करते. मला माहिती 2 दिवस भरपूर लोकांनी वाट बघितली असेल, कोमल व्हिडिओ का आले नाही म्हणून. त्याच्यासाठीच मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती का परीला बरं नाही आहे म्हणून. नाहीतर मग कम्युनिटी पोस्ट नाही टाकले ना, भरपूर जण विचारतात मग का बरं व्हिडिओ आला नाही. आणि आज आहे संडे, वातावरणसुद्धा चांगलं आहे, तर विचार करते परीबेला आहे ना आता एवढ्या दिवसापासून घरातच होत्या, तर मग पॉसिबल झालं तर छानशा ठिकाणी आम्ही त्यांना घेऊन जाऊ आणि ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच. तर चहा ठेवते मी, कारण की सॅटर्डे संडे 2 दिवस मी योगा करत नाही. मोस्टली मी सॅटर्डे आणि संडेला आराम करते. सॅटर्डेला कधी कधी करते, पण संडेला तर मी आरामच करते. नाही तर नॉर्मली 4-5 दिवस माझा कंटिन्यू योगा असतो, पण संडेच्या दिवशी आराम करते. तर मग आता पहिले मी चहा ठेवते, परिबेलाला ब्रेकफास्टमध्ये बनवून देते काहीतरी. आणि हे जे संडेचं रुटीन आहे मी तुमच्यासोबत शेअर करेल का हा संडेचा दिवस कसा जाणार आहे म्हणून. चला व्हिडिओ कंटिन्यू बघा, मध्ये स्किप करू नका. चला, 12 वाजलेले आहे आणि खूप खूप उशीर झाला. माझं आवरलं, परिबेलाचं पण आवरायचं होतं. परीचे आज हेअर वॉश करायचे होते, संडे आहे आणि बेलाचे मी हेअर वॉश ऑलरेडी केलेले आहेत. आणि आता तिला चांगलं वाटतंय, बरं वाटतंय, म्हणून मग म्हटलं चल हेअर वॉश करून घेते, तुला पण फ्रेश वाटणार. आणि त्या दोघींचं आवरून झाल्यानंतर मी माझं आवरलं आणि आता मी किचनमध्ये आलेले आहे. आणि आज संडे आहे तर विचार करते काहीतरी ना स्पेशल असं बनवलं पाहिजे. संडेच्या दिवशी मी बनवते आणि एवढ्या दिवसांमध्ये असं खूप काही बनवणं झालं नाही, कारण की परीला बरं नव्हतं आणि त्यानंतर मग काय असं काही बरं नसलं का मग काय करायची इच्छासुद्धा होत नाही. आणि तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं का आम्ही घेऊन जातो, एक छानसं ठिकाण आहे, तिथे आम्ही जाणार आहोत. 10-15 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि या अगोदर आम्ही तिथे गेलो नव्हतो. आम्हाला माहिती होतं पण कधी तिथे जाणं झालंच नाही, कारण की घराच्या आजूबाजूलाच एवढे छान छान गार्डन्स आहेत, तर त्यामुळे तिथे जाणं झालं नाही. काही ठिकाणी गार्डन म्हणतात, काही ठिकाणी पार्क म्हणतात, जे असेल ते. तर बघूया. मनोजला म्हटलं जेवण झाल्यानंतर थोडासा आराम केला ना तर त्यानंतर आपण परिबेलाला घेऊन जाऊ, कारण की उद्यापासून परत स्कूल सुरू होणार. मग ते परत पूर्ण जो आठवडा असतो तो पूर्ण मग एकदम बिझी जातो आणि नंतर मग त्यांच्या पण ज्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या तर चालूच असतात. पण आजचं वेदर पण चांगलं आहे. पाऊस दाखवतोय 60%, पण बघूया 4 नंतर दाखवतोय का काय, कारण की त्याच्या अगोदर आम्ही जाऊन ॲटलिस्ट एक तास तरी त्यांना खेळायला मिळालं ना. आणि ते पार्क कसं माहिती आहे का, मोठं आहे, आउटडोअर आहे, इंडोर नाही, आउटडोअर आहे. आणि त्यामुळे मग परिबेलाला सुद्धा खेळायला चांगलं वाटणार. आता इथे आजूबाजूचे जे पार्क आहे तिथे परिबेला एवढ्या वर्षापासून खेळत आहे, त्यांना आता बोर झालेला आहे. तर तिथे जाऊ आणि तुम्हाला सुद्धा दाखवू. आणि वेगवेगळे असे पार्क आणि छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात तर त्या मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करत असते. असो, थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल मी कोणती आज भाजी बनवणार आहे. नॉर्मली तुम्हाला माहिती आहे मी पालकमध्ये पनीर वगैरे यूज करून ती ग्रेव्ही बनवत असते, पण मला आता पनीर खाऊन खूप खूप जास्त कंटाळा आलेला आहे. तर मी विचार केला मटार आहे, फ्रोझन आहे, फ्रेश नाही आहे, कारण की आता फ्रेश मी मागच्या वेळेस आणले होते, त्यानंतर परत दिसलेच नाही मला स्टोअरमध्ये. तर मी शेअर करते तुमच्यासोबत आणि त्यासोबत गरमागरम पुरी असणार आहे. नॉर्मली पराठे, नान, तंदुरी ते बनवत असते, पण पुरी बनवणार आहे त्यासोबत आणि सिम्पलसा घी राईस. तर असा असणार आहे हा मेन्यू आणि पटापट तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते. आणि जर तुम्हाला पॉसिबल झालं, सुट्टी असेल तर त्या दिवशी नक्की बनवा. चला, काय काय वस्तू लागतात त्या काढून ठेवते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मी इथे मोठा एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. इथे लसूण आल्याची पेस्ट आहे आणि इथे मी पालक स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून त्याला उकडून त्याची ना पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इथे आहे मटार, मस्त आहे, मोठे मोठे मटार आहे आणि टॉमॅटो ॲड करणार नाही आहे मी आणि सिम्पल पद्धतीने पण एकदम फ्लेवरफुल असणार आहे. चला आपण सुरुवात करूया. अगोदर इथे मी पॅन ठेवलेला आहे, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरं टाकणार आहे आणि जिरे छान तडतडल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि कांद्याला चांगला गुलाबी कलर आला पाहिजे, त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी आपण ॲड करू. कांदा छान गुलाबी कलरचा झालेला आहे. यामध्ये आता आपण लसूण आल्याची पेस्ट ॲड करणार आहोत. लसूण आल्याची पेस्ट टाकलेली आहे मी आणि 2-3 मिनटं छान परतून घेणार. आणि माझ्यासारखे भरपूर जणांना पण सवय असेल का थोडंसं काय हाताला लागलं का हँडवॉश करायचे, तर आता लसूण आल्याची पेस्ट ॲड केली ना तर लगेचच मला हँडवॉश करावा असा वाटला, कारण की मला ते हाताला लागलेलं चांगलं वाटत नाही, म्हणून मग मीठ जरी असलं टाकलेलं तरी पण मी लगेचच हँडवॉश करते. तर हे 2-3 मिनटं छान परतून घेऊ. आणि यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला टोमॅटोज ॲड करायचे नाही आहे, आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. तर यामध्ये आपण ॲड करणार आहोत सगळ्यात अगोदर लाल मिरची पावडर. तुमच्या आवडीनुसार जेवढं तेवढं तिखट बनवायचं आहे. आमच्या घरात बऱ्यापैकी तिखट खातात म्हणून मग मी तेवढी लाल मिरची ॲड केलेली आहे, हळद आणि त्यानंतर इथे आहे धने पावडर. धने पावडर थोडीशी जास्त ॲड करणार आहे मी. आणि गरम मसाला आपण आहे ना शेवटी ॲड करणार आहोत छान फ्लेवर येण्यासाठी. आणि जेव्हा पण आपल्याला भाज्या फ्लेवरफुल बनवायच्या असतात ना, तर त्याच्यासाठी मी एक गोष्ट करते, ते सांगते मी तुम्हाला थोड्या वेळात. आता हे छान परतून घेऊन यामध्ये आपण कसुरी मेथी सुद्धा ॲड करणार आहोत, पण थोड्या वेळाने. आता हे मिक्स करून घेतलं, त्यानंतर आपण हे जे मटार आहे फ्रोझन ते ॲड करणार आहोत. मी सगळेच ॲड करणार आहे. हे नंतर हा जो बर्फ आहे हा निघून जाईल. मटार टाकल्यानंतर थोडंसं पाणी ॲड केलं मी आणि यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि हे मिक्स करून घेऊ. मटार टाकले, 2-3 मिनटं झाले आणि यामध्ये आता आपण छान कसुरी मेथी ॲड करणार आहे टेस्ट येण्यासाठी. हे मिक्स करून घेऊ आपण. आणि त्यानंतर हे जी पालक आहे आपण बॉईल करून ग्राइंड करून घेतली ती ॲड करणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेऊ. हेल्दी आहे भाजी एकदम आणि कलर पण किती सुंदर आलेला आहे पालकचा, कारण की उकडून झाल्यानंतर लगेचच मी थंड पाण्यामध्ये ॲड केली होती, त्यामध्ये तो कलर तसाच आहे ना मेंटेन राहतो. पालक टाकले आणि 3-4 मिनिटं छान उकळलेली आहे. यामध्ये आपल्याला आता गरम मसाला टाकायचा आहे आणि आपण स्मोकी फ्लेवर देणार आहोत. त्यासाठी एका साईडला मी कोळसा सुद्धा गरम करून घेते, स्मोकी फ्लेवर येईल छान भाजीला. तर हा कोळसा सुद्धा गरम झालेला आहे. आता आपण अगोदर स्मोकी फ्लेवर देणार आहोत आणि त्यानंतर अजून एक तडका द्यायचा आहे, तो नंतर दाखवतो. 5 मिनिटं असं झाकण ठेवू आपण. तुम्ही बघू शकता किती मस्त स्मोक लागलेला आहे. तर भाजी तयार झालेली आहे. आता आपण तडक्याची तयारी करणार आहोत. इथे तूप टाकलेलं आहे मी 2 चमचे आणि त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे जिरे. जिरे ॲड करू. 3-4 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. छान ब्राऊन होऊ द्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला लाल मिरची पावडर सुद्धा ॲड करायची आहे. स्मोकी फ्लेवर देऊन भाजी छान शिजू दिली मी आणि भाजी इतकी मस्त टेस्टी आहे ना. फक्त काय केलेलं आहे मी पनीरच्या ऐवजी मी मटार यूज केलेले आहे, थोडंसं वेगळं. तडका झालेला आहे. हा तडका जाणार आता भाजीमध्ये. हा इतका छान सुगंध येतोय ना भाजीचा. आणि हे आपण छान आता मिक्स करून घेऊ. एक अरे बापरे, तर हे छान आता आपण मिक्स करून घेऊ. मटार पालकची मी अशी स्मोकी फ्लेवरची भाजी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. ट्रायपॉड घेऊन मी कधीची आता ही रेसिपी शेअर करत होते आणि आता मनोजला सांगितलं थोडं तुम्ही पकडा कॅमेरा. हे बघ, <laughs> ट्रायपॉडच मनोजने असं घेऊन पकडलेला आहे.
मी ट्रायपॉडनेच पकडलं आहे.
ॲक्च्युली इतकं भारी ना वास येतो, म्हणजे इतका सुगंध येतो ना, तुम्ही टेक्स्चर बघू शकता भाजीचा, स्मोकी फ्लेवर आहे, त्यामध्ये तुपाचा तडका आहे.
हो.
तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने ना मी भाज्या बनवत असते, काही ना काही ॲड करत असते, कारण की मला स्वयंपाक करायला भयंकर आवडतो. स्पेशली छान छान पदार्थ माझ्या फॅमिलीसाठी खाऊ घालायला खूप आवडतात, त्यामुळे मी ना खूप प्रेमाने त्यांच्यासाठी हा स्वयंपाक करत असते. आणि आता चला पटापट ना पुऱ्या करायच्या आहे, पीठ मळायचं आहे अजून, पण मी विचार केला अगोदर भाजीची आहे ना भाजी बनवून घेऊन तुमच्यासोबत रेसिपी शेअर करून घेऊ. आणि भाजी तयार झाली, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, 100% तुम्हाला आवडणार. चला आता तेल गरम झालेलं आहे, पुऱ्या तळून घेऊ. आता 4-4 5-5 पुऱ्या लाटून घेते मी आणि नंतर फ्राय करते. मस्त फुलतोय. दुसरी पण लगेच टाकून देते मी. आता गरम गरम पुऱ्या केल्या ना 4-5, तर मग लगेचच वाढते मी, कारण की आता 1 वाजलेला आहे, उशीर झाला आणि ब्रेकफास्ट पण उशिरा झाला होता. मग ठीक आहे, स्वयंपाक झालेला आहे. अगोदर एवढ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहे आणि गरमागरम बनवते पुऱ्या मी, पण अगोदर गरम गरम पुऱ्या करते आणि यांना वाढते. आणि यावेळेस म्हणजे आज इन्फ्यूज वॉटर वेगळं बनवलेलं आहे, काकडी ॲड केलेली आहे आणि स्ट्रॉबेरी ॲड केलेली आहे, पहिले मिक्स करते. काल आम्ही ऑरेंज ॲड केलं होतं. थांबा बाबू, बस झालं. आणि इथे पुऱ्या बनवलेल्या आहे, तुम्ही बघितल्या. इथे मटार आणि पालकची स्मोकी फ्लेवरची भाजी बनवलेली आहे. हवं तर तुम्हाला क्रीम ॲड करायची असेल तर क्रीम पण ॲड करू शकता, पण मला पुरीसोबत खायची आहे, त्यामुळे मला ऑथेंटिक टेस्ट पाहिजे होती म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे. इथे भात आहे गरमागरम, इथे परिबेलासाठी गाजर आणि काकडी, इथे आमच्यासाठी कांदा, परत गाजर आहे, हिरवी मिरची आहे आणि लोणच्याची जी खार आहे ना ती ॲड केलेली आहे. तुम्ही असं करून बघा आणि मिक्स करून खा, खूप भारी लागतं पराठ्यांसोबत, पुरीसोबत.
हे पंजाबी स्टाईल लोणचं किंवा सलाड म्हणू शकतो आपण.
हो, हां, आणि इथे मनोजसाठी मी मिरच्या सुद्धा फ्राय केलेल्या आहेत, त्यांना या गोष्टी लागतातच.
हो, कसं आहे?
तर सगळे आता खुश झालेले आहे, स्पेशल जेवण. तर चला आता आम्ही जेवण करतो. अगोदर यांना वाढते मी आणि मी नंतर जेवण करणार. जेवण झालं आणि जेवण अप्रतिम झालं होतं, खरं सांगते मी तुम्हाला, नक्की भाजी ट्राय करा. आणि परिबेलाला मी मेडिसिन दिलेली आहे, जस्ट सर्दी आहे थोडीफार त्यांना म्हणून. आणि त्यांना सांगते आता एक तास झोपा. बेला तर परी तर झोपणार नाही, पण बेलाला एक तास झोपवणार मी. आणि त्यांचा आराम झाल्यानंतर मग आम्ही निघू बाहेर, थोडंसं फ्रेश वाटणार, कारण पूर्ण आठवड्यात घरातच होतो, कुठं बाहेर जायला जमलंच नाही. तर जाऊ बाहेर आणि तसं मग तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार मी. निघालो आम्ही आणि 4 वाजलेले आहे आता आणि परिबेला खूप एक्सायटेड आहे जाण्यासाठी. पार्कमध्ये चाललो आहोत. या अगोदर ते पार्क तुम्ही बघितलेलं नाही आहे. आणि पटकन आवरण्यासाठी आम्ही सुरुवात केली. मनोजचा पण मस्त आराम झाला. आणि टेम्परेचर जरी चांगलं असलं ना, आज 13 डिग्रीज आहे, तरी पण काय होतं 4 नंतर ना अंधार होतो हळूहळू आणि थंडी वाढायला सुरुवात होते. ॲक्च्युली आता हवा आहे बऱ्यापैकी, पण मग जसा जसा वेळ जातो ना तसं तसं थंडी वाढायला सुरुवात होते. म्हणून आम्ही जॅकेटसुद्धा कॅरी केलेलं आहे. पण हां, पण थोडंसं बरं आहे बेलाचं म्हणणं आहे. आणि 1-1.5 तास त्या दोघी खेळल्या ना तरी पण कसं दमून जातील आणि मग झोपतील रात्री लवकर. आणि तसं पण बेलाची झोप झाली, ती पण 1.5 तास मस्त झोपली. आणि मुलांचा कसा आराम झाला ना तर मग फ्रेश झाल्यावर नंतर मग पार्कमध्ये मस्त खेळतात. आणि पाणी वगैरे तर घेतलेलं आहे आम्ही आणि वाईप्स वगैरे ते ठेवते, कधी कधी हात खराब वगैरे होतात त्यामुळे. तर चला आम्ही तिथे चाललो आणि आमच्यासोबत तुम्हाला सुद्धा घेऊन जातो. वातावरण तुम्ही बघू शकता ढगाळलेलं आहे आणि वारा सुद्धा आहे. इथे लक्झमबर्गचा फ्लॅग, युरोपियन युनियनचा फ्लॅग. आम्ही पोचलो आहोत इथे आता आणि गाडी पार्क करतो. हा पार्किंग एरिया आहे पूर्ण. कावळे इथे, हा हे बघा, शक्यतो इथे जास्त असे कावळे दिसत नाही. हे बघा इथे कावळेच कावळे. हे बघा हे पार्क आहे, खूप छान आहे. आज संडे म्हणून गर्दी दिसते. आणि लक्झमबर्गमध्ये खूप सुंदर सुंदर पार्क्स आहे. तुम्हाला आजूबाजूला इथं छान अशी ग्रीनरी दिसत असेल सुंदर. आणि इथे बीच व्हॉलीबॉल सुद्धा आहे, म्हणजे तसंच टाईपमध्ये बनवलेलं आहे. सँड आहे बघा इथे. आणि तिथे बघा ते पार्क आहे ते. चल परी त्या वरच्या साईडला जाऊया आपण.
बीच व्हॉलीबॉल खेळू शकतो इथे.
हो ना,
हा इथे कोर्ट आहे.
हो, पण त्याला नेट लावली नाही ना.
हा.
चल परी ये, आपण वरती जाऊया. तिथे बघा किती सुंदर आहे, किती सुंदर दिसतंय ना.
तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते.
ती तुम्हाला तुझी शूज लागते.
ओके.
तुझं फास्ट कर.
फास्ट नाही बाबू, एवढंच येते, एवढंच होतंय ते. हळू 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 परी, बस बस बस, स्लो स्लो. तर इथे गार्डन मध्ये असा सेटअप केलेला आहे. ब्रेड मेकिंग आहे ना बेला? हे बघा, इथे हे सगळं लाकडाचं आहे. तुम्हाला दाखवते. इथे वेगवेगळ्या एकदम ऍक्टिव्हिटीज असतात गार्डन मध्ये. इथे बेकर असं लिहिलेलं आहे बघा. ते ब्रेड्स आहे, म्हणजे हे कट वगैरे करतो ब्रेड. हे बघा, इतकं सुंदर आहे त्याचं टेक्स्चर वगैरे आणि ते बघायला इतकं छान वाटतं ना, असं दिसतंय. मनोज परिबेलाचे फोटोज काढताय इथे. छान वाटतंय ना?
बघ ना कसं आहे, बघ कसं दिसतंय.
बघितलं.
बाबा, मला बघायचं कसं आहे.
दिसतंय बघ. हा, इथून असं दिसतं. हा, इथून असं आहे.
फोटो कसं आहे?
फोटो काढले फोटो.
फोटो कसं आहे? कसं?
छान आहे.
अरे, असं लांबून घे ना परी.
दिसलं दिसलं. अर्धा तास झालेला आहे, आम्ही आलो आहोत इथे आणि परिबेला तर मस्त एन्जॉय करताय. आणि त्यांना असं पार्कमध्ये खेळायला, म्हणजे प्रत्येक लहान मुलाला ना पार्कमध्ये खेळायला आवडतं, पण हे गार्डन कसं थोडंसं मोठं आहे आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी जास्त आहे, त्यामुळे जास्त एक्सायटेड होत्या त्या. आणि घराजवळच असल्यामुळे पार्क मग आम्ही काय करायचो, अवॉइड करायचो. आणि असं वाटायचं अरे सायकलिंग करण्यासाठी पण आहे, दोन दोन पार्क आहे, एक समोर घराच्या समोर पण आहे आणि घराच्या बॅक साईडला पण आहे आणि ते पण बऱ्यापैकी मोठं गार्डन आहे. पण आम्ही विचार केला होता यावेळेस ना इथे येऊ, जेणेकरून मग परिबेला एन्जॉय करतील असं. तर आम्ही गप्पा मारतोय आणि असंच राऊंड मारणं चाललंय आमच्या दोघांचं. आणि अर्ध्या अर्ध्या पाऊण तासानंतर आम्ही निघू, बघू संध्याकाळचं काय रुटीन आहे. निघालो आम्ही, 5:20 झालेले आहे. 4 वाजून 10 मिनटं झाले तेव्हा आलो होतो. 1 तास झाला आम्ही थांबलो आणि आता थंडी वाजायला सुरुवात झालेली आहे. हा ना, गार वारा ना परी?
नाही.
हिला तर वाटतच नाही थंडी आहे. बघा, मला तर वाजते आणि मनोजला पण थंडी वाजते. यांना थंडी का बरं वाजत नाही? कारण की आता या खेळत होत्या आणि कंटिन्यू खेळत असल्यामुळे कसं जास्त थंडी वाजत नाही. पण आम्ही बसलो होतो ना, तर आम्हाला थंडी वाजते. आणि मस्त दोघींनी एन्जॉय केलं आणि आता बेला गेली पळून आणि एक फनी रील आम्ही शूट केलेली आहे. उद्या मी इन्स्टाला आहे ना शेअर करणार, तुम्ही नक्की बघा. कोमल ठोसरे माझं इंस्टाग्राम ID आहे. परी तर सगळ्यात जास्त हसत होती आणि हे बघ किती हसते. ते चालू करत होतं आम्ही ती रील, ते बघता बघता ती हसतच होती अगोदर. तर चला आता गाडीमध्ये बसते, घरी जाते. चला चल त्या साईडने जा. परिवाराला हलकीशी भूक लागली तर आता हे पॉटॅटो वेजेस आहे ना, ते अवनमध्ये ठेवते 10-15 मिनिटासाठी मी. आणि मागच्या वेळेसच आणले होते मी. आणि इथे पेरी पेरी मसाला आहे, हा मसाला टाकून खूप भारी लागतं. इवन फ्रेंच फ्राईजवर पण आहे ना, हा मसाला टाकून आम्हाला आवडतो, टेस्ट चांगली लागते ॲक्च्युली, थोडंसं स्पायसी. आणि याच्यामध्ये ऑलरेडी मसाला आहे लागलेला.
पण ते गार्लिक किंवा पार्सले असतील ते.
हो, आणि ते मिक्सचरच असतं ना, ते लावलेलं आहे, म्हणजे असं काय नसलं तरी असं बेक केलं तर झालं. चांगलं आहे. ए होतं, ए होतं त्यात पण न्यूट्रिशन स्कोर ए होता म्हणूनच घेतलं होतं मी.
आणि IPL पण सुरू झालेली आहे.
हो ना, मी तर माझी फेवरेट टीम मुंबई इंडियन्स आहे आणि मनोजची बँगलोर. बँगलोर याच्यासाठी का विराट कोहली आहे, मुंबई याच्यासाठी का रोहित शर्मा. पण काय रोहित शर्मा नीट खेळतच नाही, मुंबई हारते.
काय जिंकले अजून वेळ आहे अजून.
बघू. अवन प्री हीट करायला ठेवते ना.
किती वेळ ठेवणार आहे हिटला?
15 मिनिटं, 15 ते 20 मिनिट. आणि हे आवरायचं आहे, थोडं आवरलं इथलं आणि बाकीचं आवरायचं बाकी आहे.
थांबा, त्याच्यामध्ये ना ग्लोव्ज राहिले वाटतं.
हां, नाही काढून ठेवले मी.
काढले का? हां, मग ठीक आहे, करून टाका.
मस्त बेक केले त्याला आणि पेरी पेरी मसाला ॲड केला आणि इतके टेस्टी लागताना गरम आहे आता. जेवण झालं आणि आता बसले मी, व्हिडिओ एंड करते. आणि आजचा दिवस एकदम मस्त गेला, संडेचा दिवस बिझी होता पण मस्त गेला आजचा दिवस. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तो पण सर्वांनी काळजी घ्या. बाय.